नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Balaji K talks या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपली जी MCQ series आहे Mahavitaran exam junior assistant account professional knowledge 50 प्रश्न 110 मार्क्ससाठी आहेत, त्याच्या संदर्भात ती चालूच राहणार आहे मित्रांनो. काही कारणामुळे ते व्हिडिओ अपलोड करणे झाले नव्हते, तर मित्रांनो ते चालूच राहणार आहे. तर मित्रांनो, update आजचा आज महत्त्वाचा असा आहे की महावितरण भरती 2023मध्ये जी जाहिरात आली ती डिसेंबरला, ते 29 डिसेंबर 2023ला, तर महावितरण भरती 2024मध्ये जी भरती होणार आहे ती परीक्षेसाठी जी अर्ज प्रक्रिया सुरू झाली होती 1 मार्चपासून, तर ती मार्चपासून सुरू झालेली अर्ज प्रक्रिया 20 मार्चला तारीख संपणार होती. त्या तारीख संपायच्या आधी ती एक्सटेंड करण्यात होतं, उमेदवारांना अर्ज करण्यास या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आली होती 20 एप्रिलपासून. आणि आणखी विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव अर्ज करण्यास या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. महावितरणकडून ऑफिशियल प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर आपण प्रसिद्धीपत्रक पाहूया. तर ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले नाहीत त्यांना अर्ज करून घ्यायचे आहेत लवकरात लवकर. या ठिकाणी भरपूर टाईम दिलेला आहे, 1 महिना अजून वाढलेला आहे. पाहू शकतो तुम्ही, जाहिरात क्रमांक 5 2023, जाहिरात क्रमांक 6 2023, 7 2023, 8 2023. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील नमूद पदे भरण्यासाठी 29/12/2023 रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबतच्या विविध वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी देण्यात आलेली होती. तर मित्रांनो, कनिष्ठ सहाय्यक लेखा 5 2023, विद्युत सहाय्यक पदांची नाव आहेत. कनिष्ठ सहाय्यक लेखासाठी या ठिकाणी अर्ज मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्युत सहाय्यक पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य, पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. तर ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याकरता web link URL link कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आली असून तर ती लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला भेटेल मित्रांनो. त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. अंतिम तारीख 20/3/2024 अशी होती. त्यानंतर 19 एप्रिल 2024पर्यंत मुदतवाढ करण्यात आली होती. तथापि बहुतांश उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली आहे. तर अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी महावितरणचं म्हणणं आहे की अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी, तर ते महावितरणनी मागणी मान्य केलेली आहे विद्यार्थ्यांची आली आहे. तथापि बहुतांश विद्यार्थ्यांनी उमेदवार ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरता मुदतवाढ देण्याची विनंती केली आहे. सबब उक्त पदांकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 20/5 म्हणजे मित्रांनो 20 मे 20 मे 2024पर्यंत अर्ज करू शकता तुम्ही. आता अजून एक महिना जवळपास अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याकरता वेबलिंक रिक्त पदे, शैक्षणिक अर्हता, अटी शर्ती, सविस्तर जाहिराती कंपनीच्या www.mahadiscom.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून पात्र उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करावेत. तर मित्रांनो, महावितरण भरती 2023मध्ये ॲड आली 29 डिसेंबरला आणि 2024मध्ये ही भरती प्रक्रिया सुरू आहे. अर्ज प्रक्रिया गेले 1-1.5 महिना सुरूच होती, परंतु विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव आणखी एक महिना म्हणजेच 20 मे 2024पर्यंत अर्ज प्रक्रिया या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे विद्यार्थ्यांची मागणी मान्य करून. त्यामुळे जे विद्यार्थी बाकी आहेत त्यांनी अर्ज लवकरात लवकर करायचे आहेत. 20 मे नंतर लवकर एक पुढच्या एक 20 मे नंतर केव्हाही एक महिन्याच्या आत परीक्षा महावितरणची घेतली जाईल. मित्रांनो, अभ्यास चालू ठेवायचा आहे. जेही 4 पदांसाठी विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी आपापल्या या ठिकाणी पदासाठी अर्ज करायचा आहे. कनिष्ठ सहाय्यक लेखा आहे, विद्युत सहाय्यक आहे, पदवीधर शिकाऊ अभियंता स्थापत्य आहे, पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य आहे. तर या चारही पदासाठी ज्या विद्यार्थ्यांचे आपापले अर्ज बाकी आहेत त्यांनी अर्ज करून घ्यायचे आहेत. एक महिन्याकरता 20 मे 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. Balaji K talks या यूट्यूब चॅनलला स्पर्धा परीक्षांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.